चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केल्यानंतर शंभर टक्के मुंबई इंडियन्स जाणार टॉप चारमध्ये. फक्त एक कदम दूर आणि मुंबई इंडियन्स जाणार टॉप चारमध्ये. तर मित्रांनो, काल मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला, तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी फक्त काही सामने जिंकावे लागतील. तर ते किती सामने त्यांना जिंकावे लागतील आणि मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी किती पॉईंट्स बनवावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल I P एलचा हायव्होल्टेज सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन टीमामध्ये झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला. या विजयाने मुंबई इंडियन्स टॉप चारच्या दिशेने वाटचाल करत आहे. त्यांचे टॉप चारमध्ये जाणे हे आता शंभर टक्के कन्फर्म झालेलं आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे सध्या पॉईंट आहेत आठ. त्यांचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. ते पॉईंट टेबलमध्ये सध्या सहाव्या क्रमांकावरती आहेत. मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना किमान सोळा पॉईंट करणे आवश्यक आहे. टीमांचे सोळा पॉईंट झाले की ते स्वतःच्या जीवावरती टॉप चारमध्ये जातात. तर मुंबई इंडियन्सचे मुंबई इंडियन्सचे अजून सामने शिल्लक आहेत सहा. तर सहा सामन्यापैकी टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्यांना फक्त चार सामने जिंकावे लागतील. सहा सामन्यापैकी चार सामने मुंबई इंडियन्सने जिंकले तर ते टॉप चारमध्ये जातील. मित्रांनो, मुंबई इंडियन्स मुंबई इंडियन्सने सलग तीन सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि मुंबई इंडियन्सने पॉईंट टेबलमध्ये जाण्याच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी तगडी टीम आहे. त्यांची बॉलर्स, बॅट्समन खूप आता त्यांना लय सापडलेले आहे आणि ते फॉर्ममध्ये आलेले आहेत. तर अशा टक्के मुंबई इंडियन्सची टीम टॉप चारमध्ये जाणार आहे. तर त्यांना टॉप टूमध्ये जर त्यांना राहायचे असेल, सामना सहा सामन्यापैकी त्यांना पाच सामने जिंकावे लागतील टॉप चारमध्ये जाण्यासाठी. तर असे असणार आहे मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये कुठे फिनिश करेल? दुसऱ्या क्रमांकावरती जाईल, तिसऱ्या क्रमांकावरती राहील का चौथ्या क्रमांकावरती राहील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.